तर एकंदरीत मतदानाला सुरुवात झाली, आपण मतदान केलंय, काय एकंदरीत भावना आहे आपल्या?
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, म्हणून आवताडेची चारी मुलं आईचं पांग फेडण्यासाठी, मातृत्वाला मानवंदना करण्यासाठी आज जीवाचं रान करतायत, याचं मला मोठं समाधान आहे. अतिशय संयमितपणानं, शांततेनं मतदान व्हावं यासाठी चारी मुलांची धडपड आहे. डिवचणं, उनाडक्या करणं, ओवाळून टाकलेली चार पोरं गंमत करतायत, पण त्यालाही लढवाळपणानं मुरब्बी वयस्कर माणसं हाताळतायत. भगत सरांच्या सारखा सात्विक माणूस आपल्या कष्टाच्या पैशातून 6,000 रुपये रेट करतोय आणि लोकशाही जगली पाहिजे म्हणून प्रयत्न करतोय. त्यांनी सात्विकपणाचं दर्शन दिलेलं आहे. त्याचबरोबर 2 नंबरच्या धंद्यात असलेल्या लोकांनी 3,000पेक्षा अधिक रेट 7,000वर नेलाय, 5,000वर नेलाय, 6,000वर नेलाय. पण ह्या अशा गरीब आजींचं आशीर्वाद घेऊन मतदानाला जाणारी आमची विद्या अवघडे मोठ्या हिमतीनं या लढाईला सामोरं जाते आहे. गरिबीतून देखील आमचं चिन्ह रिक्षा जतन करते आहे, कारण गरिबाचं वाहन हे रिक्षाच आहे, त्यामुळं त्यातच भाजीपाला आणला जातो, त्यातच आजारी माणसाला दवाखान्यात पोचवलं जातं. म्हणून आधाराचं चिन्ह म्हणून रिक्षाच्या चिन्हावर बटन दाबावं अशी आमची विद्यागौरी लोकांना सांगते. नमस्कार.
एकंदरीत पुढं सरकार सत्तेधारी आहेत, काय आव्हान वाटतंय आपल्याला?
ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवड आहे. कुणाचं तरी निमित्त करून कुणावर तरी घसरणं हे योग्य होणार नाही. भांडं घासलं की चकाकतंय एवढं लोकशाहीला लक्षात आलेलं आहे.
मतदारांना आव्हान काय करा?
मतदारांनी दांडगट असलेल्या गिधाडाच्या तोंडाची माणसं संपत्तीचा आव आणून मोह टाकत असतील तर लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी त्याला लात मारा आणि सतत आपल्या संकटात साथ देणारा नगरसेवक सभागृहात पाठवा.